श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. स्वामी नामाचा जप करिता चारी पुरुषार्थ येती हाता. स्वामी चरित्र गाता ऐकता पुनरावृत्ती चुकेल. गतदेहांचे अंती अक्कलकोटे आले यती, नृपया दर्शन देती स्वइच्छेने राहती तयापुरी. चोळप्पाचा दृढ भाव घरी राहिले स्वामी राव, हे तयांचे सकृतपूर्व नित्यसेवा घडे त्याते. चोळप्पाची सद्गुणी कांता तीही केवळ प्रतिव्रता, सदोदित तिच्या चित्ता आनंद स्वामी सेवेचा. स्वामी केवळ ईश्वरमूर्ती देशोदेशी झाली ख्याती, बहुत लोक दर्शन येती कामना चित्ती धरुनी. कोणी संपत्ती कारणे कोणी मागते संताने, व्हावे म्हणून या लग्न येती दूर देशाहुनी. शरीरभोगे कष्टले संसार तापे तप्त झाले, मायामय पसराते फसले ऐसे आले कित्येक एक. भक्त अंतरी जे जे इच्छिती ते ते यतिराज पुरविती. दृढचरणी जयांची भक्ती त्यासी होती कल्पतरू. जे का निंदक कुटील तया शास्ते केवळ, नास्तिका प्रती तत्काळ योग्य शासन करिताती. कोणी दोन संन्यासी आले अक्कलकोटासी, हसून म्हणती जनासी ढोंगियाच्या नादी लागला. हा स्वामी नव्हे ढोंगी जो नाना भोग भोगी, साधू लक्षण याचे अंगी कोणते ह्या वसतेसे. ऐसे तयांनी निंदले समर्थांनी अंतरी जाणिले, जेव्हा ते भेटीस आले तेव्हा केले नवल एक. एका भक्तेच्या घरी पातली समर्थांची स्वारी, तेही दोघे अवचारी होते बरोबरी संन्यासी. तेथे या तिन्ही मूर्ती बैसविल्या भक्ते पाटावरती, स्वामींची आपुली चित्ती चमत्कार म्हणती करू आता. दर्शनेच्छु जन असंख्यात पातले ते ते क्षणार्धात, समाज दाटला बहुत एकच गर्दी झाली. दर्शन घेऊन चरणांचे मंगल नाम गर्जती वाचे, हेतू पुरवावे मनीचे म्हणून या विनविती. कोणी द्रव्य पुढे ठेवती कोणी फळे समर्पती, नाना वस्तू अर्पण करती नाही मिती तयाते. कोणी नवसा ते करीती कोणी आणून या देती, कोणी काही संकल्प करती चरण पूजिती आनंदे. संन्यासी कौतुक पाहता मनमाजी आश्चर्य करीती, क्षण एक तटस्थ होती वैरभाव विसरुनी. स्वामींपुढे जे जे पदार्थ पडले होते असंख्यात, ते निज हस्ते समर्थ संन्याशापुढे लोटती. मोडली जनांची गर्दी तो येऊन सेवे करी, संन्याशापुढल्या नाना परी वस्तू नेहू लागले.
समर्थांनी त्या दिवशी स्पर्श न केला अन्नोदकासी, सूर्य जाता अस्ताचळासी तेथून या उठले. दोघे संन्यासी त्या दिवशी राहिले केवळ उपवासी, रात्र होता तयासी अन्नोदक वर्ज्य असे. जे पातले करू छळना त्यांची झाली विटंबना, दंडवाया कुस्तीत जना अवतरले यतिवर्य. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा परिसुत प्रेमळ भक्त चतुर्थ अध्याय गोडहा. श्री स्वामी राजपूर्ण नमस्तु शिरस्तु शुभम भवतु. अध्याय पाचवा. श्री गणेशाय नम. भवकानन वैष्णवनरा अज्ञानतम छेदका भास्करा पूर्ण साक्षी परात्परा भक्ता खरा सदैव तू. अक्कलकोट नगरात एकतपपर्यंत स्वामी राज वास करीत भक्त बहुत झाले. वार्ता पसरली चहूकडे, कोणासी पडता साकडे धाव घेती स्वामींकडे. राजे रजवाडे थोर थोर तेव्हा किती एक नृपती swamidarshan ए घेऊ इच्छिती आणि आपुल्या नगराप्रती आणू म्हणती तयासी. बडोद्या माझी त्या अवसरी मल्हारराव राज्याधिकारी एकदा तयांचे अंतरी विचारायचा पातला. दिवाण आणि सरदार मान करीत ऐसे थोर थोर बैसले असता समग्र बोले नृपवर. तयाप्रती कोणी जाऊनी अक्कलकोटासी येथे आणील स्वामींसी तरी आम्हा तयासी इनाम देऊ बहुत. कार्य जाणूनी कठीण कोणी न बोलती वचन कोणा एक लागून गोष्ट मान करवेना. तेव्हा तातेसाहेब सरदार होता योग्य आणि चतुर, तो बोलता झाला उत्तर नृपा लागी परियेसी. आपुली जरी इच्छा ऐसी स्वामी ते आणावे वटपुरीसी तरी मी आणीन तयासी निश्चय मनासी असो द्या. ऐसे ऐकून उत्तर संतोषला तो नृपवर, तैसी सभाही समग्र आनंदित झाली. नृपतीसह सकळ जने त्या परी तात्यांसी सन्माने गौरवोनी मधुर वचने यशस्वी हो म्हणती तया. तात्यासाहेब निघाले सत्वर अक्कलकोटी आले, नगर पाहुनी संतोषले. जे केवळ वैकुंठ पाहुनी स्वामींची दिव्य मूर्ती आनंदित झाले चित्ती. तेथील जनांची पाहून भक्ती धन्य म्हणती तया ते. अक्कलकोटीचे नृपती स्वामी चरणी त्यांची भक्ती घर राजघराण्यातील युवती त्याही करीती स्वामी सेवा. ऐसी पाहुनी तात्यांसी विचार पडला मानसी, या नगरातून स्वामीसी कैसे नेऊ आपण. प्रयत्नाती परमेश्वर प्रयत्न कार्य होय सत्वर, लढवून युक्ती थोर कार्य आपण साधावे. करुणी नाना पक्वाने करीती ब्राह्मण भोजने दिदली बहु बहुसाल दाने याचक धने तृप्त केले. स्वामीच्या पूजेप्रती नाना द्रव्ये समर्पती जेने सेवेकरी संतुष्ट होती ऐसी करीती सर्वदा. ऐशी याने काही न झाले केले तितके व्यर्थ गेले, तात्या मनी खिन्न झाले विचार पडला तयासी. मग लढविली एक युक्ती एकांत गाठुनी चोळप्पा प्रती त्याज लागी विनंती करती बुद्धिवाद सांगती त्या.
जरी तुम्ही समर्थासी येऊन घ्याल बडोद्यासी, मग मल्हारराव आद्रेसी इनाम देतील तुम्हा ते. द्रव्येशे सर्वेशा चोळप्पासी लागली आशा, तयाच्या अंतरी भरवसा जहागिरीचा बहुसाल. चोळप्पाचे कर जोडुनी विनंती केली मधुरवचनी, कृपाळू होऊनी समर्थांनी बडोद्याप्रती चलावे. तेने माझे कल्याण मिळेल मला बहुत धन, आपुलाही योग्य सन्मान तेथे जाता होईल. ऐसे ऐकुनी वचन समर्थांनी हास्य करून उत्तर चोळप्पा लागून काय दिले सत्वर. राव मल्हार नृपती त्यांच्या अंतरी नाही भक्ती, मग आम्ही बडोद्याप्रती काय म्हणून चलावे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा समत सदा ऐकोत भाविक भक्त. पंचम अध्याय गोडहा. श्रीरस्तु शुभम भवतु. अध्याय सहावा. श्री गणेशाय नमः. धरुणी शिशूचा हात अक्षरे पंडित लिहवित, तैसे हे स्वामी चरित्र सारामृत स्वामी समर्थ वदविती. मागील अध्यायाच्या अंती चोळप्पा विनवे स्वामी प्रती कृपा करुनी मजवर्ती बडोद्यासी चलावे. भाषण ऐसे ऐकुनी समर्थ बोलती हसुनी, मल्हाररावाच्या विषयी मनी आम्हा विषयी भावनसे. म्हणून तयाच्या नगरात आम्ही जाणे नव्हे उचित, अक्कलकोट नगरात आम्हा राहणे आवडे. ऐसा यत्न व्यर्थ गेला तात्या मनी चिंतावला, आपण आलो ज्या कार्याला ते न जाय सिद्धीसी. परी पाहावया यत्न करुनी ऐसा विचार केला मनी, मग काय केले तात्यांनी अनुष्ठान आरंभिले. भक्ती नाही अंतरी दांभिक साधना ते करी, तया ते स्वामी नरहरी प्रसन्न कैसे होतील. मग तात्यांनी काय केले, सप्ताहासी ब्राह्मण बैसवले, गुरुचरित्र आरंभिले, व्हावयासी स्वामी कृपा. परितयाच्या वाड्यात कधी न गेले समर्थ, तात्या झाल्या व्यग्रचित्त काही उपाय सुचेना. आता जाऊनी बडोद्यासी काय सांगावे राजयासी, आणि सकळ जनासी तोंड कैसे दाखवावे. ऐसा उपाय करुनी न होती स्वामी प्रसन्न, आता एक युक्ती योजुनी न्यावे पळून यतीसी. असो कोणे एके दिवशी साधोनी योग्य समयासी मेन्यात घालूनी स्वामीसी तात्या साहेब निघाले. कडपगावचा मार्ग धरिला, अर्धा मार्गी मेना आला. अंतरसाक्षी समर्थाला गोष्ट विदित झाली. मेन्यातून उतरले, मागुती अक्कलकोटी आले. ऐसे बहुत वेळा घडले, हाही उपाय खुंटला. पुढे मग राजवाट्यात जाऊन राहिले समर्थ, तेव्हा उपाय खुटत टेकीला हात तात्यांनी. मग अपशा ते घेऊन बडोद्यासी आले परतुनी. समर्थ कृपा भक्ती वाचुनी अन्य उपाय न होया. परी मल्हारराव नृपती प्रयत्न आरंभित पुढती सर्वत्रासी विचरिती कोण जातो स्वामीकडे. तेव्हा मराठा उमराव यशवंत तयाचे नाव, नृपकार्याची धरुनी हाव आपण पुढे झाला. तो येऊनी अक्कलकोटी घेतली समर्थांची भेटी, वस्त्रे अलंकार सुवर्ण तरकटी स्वामींपुढे ठेविती. ती पाहुणी समर्थाला तेव्हा अनिवार्य क्रोध आला. यशवंता पाहुणी डोळा काय तेव्हा बोलले.
अरे बेडी आणुनी सत्वर ठोका याचे चरणी, ऐसे त्रेवार मोठ्यांनी समर्थ क्रोध बोलले. क्रोधमुद्रा पाहुनी यशवंतराव भ्याला मनी, पळाले तोंडचे पाणी लटालटा कापू लागला. मग थोड्याच दिवशी आज्ञा आली यशवंतासी, सत्वर यावे बडोद्यासी, तेथील कार्यासी सोडुनी. साहेबा विषाप्रयोग केला, मल्हाररावावरी आळ आला. त्या कृता माझी यशवंतराला गुन्हेगार लेखिले. हातीपायी बेडी पडली, स्वामी वचनाची प्रचिती आली, अघटित लीला दाविली, ख्याती झाली सर्वत्र. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समत सदा भक्त परिसोत षष्ठोऽध्याय गोडः. इति स्वामी चरित्र सारामृत षष्ठोऽध्याय समाप्त. शुभम भवतु.